मृत महिला रुग्ण वैशाली प्रसन्नजित क्षीरसागर यांना डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे आपला जीव गमवावा लागला आहे. तत्पूर्वी मृत महिला रुग्ण वैशाली क्षीरसागर या फिनिक्स हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाल्या होत्या. दरम्यान डॉक्टर विवेक कांबळे आणि डॉक्टर पाटील यांच्या तपासणीनंतर हर्निया झाल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली, परंतु ती शस्त्रक्रिया यशस्वी झाली नाही. परिणामी रक्तस्राव होऊ लागल्याने पेशंटची परिस्थिती गंभीर झाल्याने ICUची गरज भासली, परंतु फिनिक्स हॉस्पिटलमध्ये त्याची सोय नसल्याने डॉक्टर कांबळे आणि पाटील यांनी त्या रुग्णास तात्काळ गंभीर अवस्थेत सोलापूर रुग्णालयात दाखल केले. रुग्णाची क्रिटिकल कंडिशन आहे असे सांगत तिथे ॲडमिट करण्यात आले. दरम्यान महिलेचा मृत्यू झाला असून संबंधित डॉक्टर विवेक कांबळे आणि डॉक्टर पाटील यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी कुटुंबियांकडून करण्यात येत आहे. जोपर्यंत कारवाई होणार नाही मृतदेह हाती घेणार नाही असा इशारा नातेवाईकांनी दिला आहे.
अत्यंत दुर्घटना घडलेली आहे आणि ही आमच्या मुकुंदनगरमधली दुसरी घटना आहे. आम्ही इलाजासाठी डॉक्टरकडे जातो, डॉक्टर त्याचा गैरवापर करतात आणि डॉक्टरनी चुकीचं ऑपरेशन केल्यामुळंच या अगोदरही मुकुंदनगरमध्ये DK boss आमचे दशरथ कसबे यांच्या मिसेस गेल्या, त्याच पद्धतीची ही केस आहे. वैशाली ही सुद्धा हे पेशंट याच पद्धतीने गेलेले आहे. या बाबतीमध्ये तिथल्या डॉक्टरनी फिनिक्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यांनी वास्तविक पाहता तिथं कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत अशा अवस्थेत असताना या मुलीचा, या बाईचा पती वारलेला आहे आणि विधवा आहे आणि एवढा खर्च करण्याची ऐपतसुद्धा नाही, असं असतानाही दाखल करून घेऊन तिला 2 ऑपरेशन करण्याचं सांगण्यात आलं, पण तिचं एक ऑपरेशन केलं, ते एका ऑपरेशन चुकीचं झालं आणि त्या चुकीच्या ऑपरेशनमुळंच ती अत्यवस्थ झाली. डॉक्टरच्या डोक्यात ही केस आली, लक्षात आल्याबरोबर त्यांनी ताबडतोबीनं ही केस लपवण्याच्या दृष्टिकोनातून सोलापूर सहकार रुग्णालयामध्ये त्या पेशंटला दाखल केलं. पण दाखल करण्यापूर्वीच हे पेशंट गेलेलं होतं, मयत झालेलं होतं. कारण तिथल्या व्यवस्थापक आकेन यांना मी विचारलं, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे इथं दाखल करण्याच्या अगोदरच ही केस गेलेली आहे. तेव्हा अशा पद्धतीनं ह्या केसेस घडायला लागलेल्या आहेत. काल दिवसभर आणि रात्रभर दशरथ कसबे बॉस, त्याचबरोबर आमचे मेंबर आणि शशी शिरसट वगैरे मुकुंदनगरमधल्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी या बाबतीमध्ये अतिशय कसोशीनं लक्ष घातलं आणि याला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं डॉक्टरवर केस दाखल केली आणि सगळ्यांनी मिळून डॉक्टरवर केस करण्याचं निश्चित केलं आणि डॉक्टरवर केस दाखल झाली. आता आम्ही यापुढं जे काही करायचं असेल ते आम्ही निश्चित करू, परंतु या मुकुंदनगरमध्ये अशा पद्धतीची ही दुसरी केस घडलेली आहे, त्यामुळं आम्हाला भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही डॉक्टरकडे जावं का न जावं अशी परिस्थिती आमच्यात निर्माण झाली. काही जरी झालं तर आमचं हे दुःख दुःख झालेलं आहे, त्याला सीमा नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.